नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
वासुदेव युवक मित्रमंडळ आयोजित श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव परभणी. पाहूया सविस्तर वृत्तांत. वासुदेव युवक मित्रमंडळ परभणीतर्फे श्रीकृष्ण जन्मोत्सवाचा जल्लोष प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही अतिशय आनंदात व थाटामाटात साजरा करण्यात आला. वासुदेव युवक मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री कोंडीबा ढवळे यांनी दिलेल्या माहितीवरून गोकुळाष्टमीच्या जल्लोषामध्ये श्री भगवान श्रीकृष्णाच्या प्रतिमेचं पूजन, तदनंतर पारंपरिक वासुदेव समाज बांधवांचा सत्कार सोहळा, महिलांसाठी विविध प्रकारच्या स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आदी घेण्यात आल्या. तर छोट्या छोट्या बालकांसाठी निबंध स्पर्धा, गीत गायन स्पर्धा देखील घेण्यात आल्या. तसेच रात्री मध्यरात्री भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या सोहळ्यास प्रारंभ झाला. महापूजा प्रारंभ करून रात्री 12 वाजता भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा जन्म साजरा करण्यात आल्यानंतर महिला भगिनींनी फेर धरून आनंदोत्सवामध्ये गीत गायन करत नृत्य सादर केले. या ठिकाणी महिला भगिनी, बाल आबालवृद्ध, पारंपरिक वेशभूषेतील वासुदेव यांनी खूप सुंदर सुंदर अशा गवळणी, भजन सादर केले. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. आपल्या सेवेत न्यूज 24 Parbhani Varta channel, Parbhani. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी व जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमो नमः.
अशाच ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.